नमस्कार मंडळी, कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि पूर्वीच्या एपिसोडमध्ये मी खरंच आपल्याला सांगितले, आपला विषय झालाय की याचना कुणाजवळ करू नये, कुणाकडे सुद्धा दीनवाणीपणानं मागू नये, काही मागू नये. बघा, चातक हा एकमेव मानी पक्षी आहे बरं का, की तो तहानेने व्याकुळ होऊन मरेल, परंतु मेघा वाचून इतरांकडे तो याचना करत नाही. याचना करायची आणि मागायचं तर देवाला मागा ना, देवाकडे मागा, तूच पाहिजेस म्हणून. बाकीच्यांच्याकडे कशाला मागायची काही गरज आहे. तर कथा अशी आहे आजची की धर्मपाल नावाचा एक राजा होता. एकदा शिकारीसाठी तो अरण्यात गेला आणि एका हरणाचा पाठलाग करत करत तो खूप दूर दूर निघून गेला. राजा थकून आणि तहानेने व्याकुळ होऊन पाणी शोधू लागला. त्याला पाणी दिसेना. इतक्यात एक धनगराचे पोर मेंढ्या चारताना त्याला दिसलं. तो त्याच्याजवळ गेला आणि तू कोण वगैरे चौकशी केली. त्यानं स्वतःचा परिचय दिला. तेव्हा राजा त्याला म्हणाला की बाबा रे, मी खूप तहानेने व्याकुळ झालोय, मला कुठून तरी थोडं पाणी आणून देशील का रे? तुझे अनंत उपकार होतील. यावर त्यानं सांगितलं, अहो राजे साहेब, आत्ताच मी भाकरी खाल्ली आहे आणि जवळ असलेलं सगळं पाणी संपवले, पण थोडे थांबा. असं म्हणून तो धावत गेला आणि पळसाच्या झाडाचं एक पान तोडून त्यानं द्रोण तयार केला. एका बकरीचे द्रोणभर दूध काढले आणि राजे साहेबांना ते दिले. ते प्राशन करून राजानं तहान भागवली. प्राण संकटाचे वेळी आपल्यावर उपकार करणाऱ्या या अजापालावर प्रसन्न झाला आणि म्हणाला, वत्सा, लेखणी आणि शाई माझ्याकडे आहे, परंतु कागद नाही. तू जर एखादी व्यवस्था केलास तर तुला मी 5 गावची मालगुजारी लिहून देतो. यावर अजापालकाने एक हिरवे पान राजाच्या हातात दिलं आणि जे काही लिहायचे ते त्यावर लिहा असं सांगितलं. त्या पानावर 5 गावांची मालकी बहाल करून राजा त्याला म्हणाला, अरे नगरात येऊन आम्हाला भेट, मला भेट, तुला दिलेली जी काही तुला मी इनाम म्हणून गावं दिलेली आहेत ती एकदा बघून घे, आणखीनही काही बक्षीस तुला देईन, एकदा येऊन जा. मेंढपाळानं लिहिलेलं, त्या राजानं लिहिलेलं ते पान दगडाखाली ठेवलं आणि राजाला निरोप देण्यासाठी त्याच्या मागे चालू लागला. थोड्या वेळाने तो येऊन पाहतो तो ते पान एका बकरीनं खाऊन फस्त केलं होतं. ते पाहून तो दुःखी होऊन रडू लागला आणि एका बकरीनं आपली 5 गावं खाल्ली असं म्हणू लागला. त्याच्या रडण्याचा आशय लक्षात न येऊन त्याच्या आईनं त्याला विचारलं. तेव्हा त्यानं घडलेली हकीकत, सगळी हकीकत आपल्या आईला सांगितली.
त्याच्या आईनं त्याला दुसऱ्याच दिवशी राजाकडे जाण्याची आज्ञा केली. धर्मपाल नृपतीच्या नगरीत प्रवेश केल्यावर मार्गस्थाना विचारू लागला की धर्मपाल कुठे राहतो, तो माझा परममित्र आहे, असं काही तो विचारू लागला. त्याचं भाषण ऐकून हा कोणी वेडा असावा असं सगळ्यांना वाटलं. राजे साहेबांना आणि असं एकेरी नावानं संबोधू नये रे, असं बऱ्याच जणांनी त्याला सुचवलं. अशा प्रकारे चौकशी करीत असताना अकस्मात राजाची स्वारी त्या दिशेनं आली. अजापालाने आवाज दिला, ओ धर्मपाल महाराज, जरा थांबा. राजाने मागे वळून पाहिलं. त्याच्या उद्धटपणाबद्दल राजाला अजिबात त्याचा राग आला नाही. राजाने त्याला मोठ्या प्रेमाने रथावर बसवले आणि महालात नेले. त्याचे भोजन, विश्रांती इत्यादीची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी धनगराने राजाला देवघरात पूजा करताना पाहिलं. तो तिथे गेला. पूजारंभी राजा संकल्प उच्चारित होता, क्षेम स्थैर्यम आरोग्यम आयुरारोग्यम ऐश्वर्यम अभिवृद्ध्यर्थम सर्व अरिष्ट निरसनपूर्वक समस्त अभ्युदयार्थंच, असे 3-4 दिवस त्यांना ऐकलं. एकदा भोजन करताना मेंढपालानं विचारलं, महाराज, आपण दररोज पूजा करताना काय पुटपुटता? त्यावर नरेंद्र उत्तरले, अरे ईश्वराला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, राज्याचे स्थैर्य, शत्रूंचा निपात करून सुख सतत वाढत राहू याबद्दल मी प्रार्थना करीत होतो. त्यावर तो म्हणाला, तर मग मी चलतो, मला घरी जाण्याबद्दल आज्ञा द्यावी. अरे अजून तुला गावांचे मालकी हक्क द्यायचे आहेत, शिवाय इतर देणग्या देखील तुला मी देणार आहे. तेव्हा 4 दिवस इथं मौज कर आणि मग जा, अशी काय घाई आहे? राजा म्हणाला, असं राजा म्हणाला. यावर तो अडाणी मनुष्य म्हणतो, राजेसाहेब, तुमच्याकडून मला यापैकी काहीच नकोय. अहो तुम्हीच तर याचक भावनेनं देवाला सतत काही मागत असता. एका याचकाने दुसऱ्या याचकाला काय मागायचं? खरे तर देवाजवळ कामनापूर्ती करता पदर पसरणे अयोग्यच होय. परंतु मागावयाचेच झाल्यास त्याच्या वाचून इतर जीवांना कशाला मागायचं? तुम्हाला देणारा जो आहे तो मला नाही का देणार? तेव्हा येतो मी, असं सांगून तो धनगर जो होता, मेंढपाळ होता, जो मेंढपाळ होता तो आपल्या घरी निघून गेला. म्हणूनच मंडळीनो, मागायचं आहे तर एका परमेश्वराला मागा, इतरांच्याकडं हात पसरून आपला अपमान कशाला करून घ्या.
तर कशी वाटली गोष्ट नक्की सांगा. नक्की आपल्या अभिप्रायाची वाट पाहत आहे. तोपर्यंत मला आज्ञा द्या. उद्या आणखीन एक कथा घेऊन आणखीन आपण भेटू. तोपर्यंत राम राम.